भगवानगडावर राजकारण करायचं नाही असं कधी काळी पंकजा मुंडेंना सांगणारे महंत नामदेव शास्त्री यांनी त्याच भगवानगडावरून मंत्री धनंजय मुंडेंची पाठराखण केल्याने एकच नवा वाद उफाळला आहे. संतोष देशमुख प्रकरणामुळे राजीनाम्याची मागणी होत असलेले धनंजय मुंडे भगवानगडावरती जाऊन महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतात. त्यानंतर शास्त्रींनी धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ वक्तव्य केल्याने चर्चांना उधाण आलं आहे. काहींनी त्याचा अर्थ भाजपा आणि अजित पवार गटासाठी राजकीय संदेश म्हणून लावला आहे. मनोरंजक बाब म्हणजे यापूर्वी नामदेव शास्त्री यांनी भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांना भगवानगडावरचा दसरा मेळावा घेण्यास मज्जाव केला होता, कारण मंदिराने राजकीयदृष्ट्या निष्पक्ष राहावे असे ते म्हणाले होते. मात्र यावेळी त्यांनी धनंजय मुंडेंना पाठिंबा दिल्याने वाद निर्माण झाला आहे. नामदेव शास्त्री चर्चेत येण्याचे हे काही पहिलं कारण नाही. याआधी ते कोणत्या कारणामुळे चर्चेत आले, ते नेमके कोण आहेत, त्यांचे विदेशातील फोटो सोशल मीडियावरती का व्हायरल होतात, जाणून घेऊया नामदेव शास्त्रींचा सगळा इतिहास. नामदेव शास्त्री कोण आहेत? महंत नामदेव शास्त्री हे अहिल्यानगर पाथर्डी येथील भगवानगडाचे महंत आहेत. भगवानगड हा वंजारी समाजाचे श्रद्धास्थान मानला जातो. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी येथे मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहतात. भगवान बाबांच्या निधनानंतर महंत भीमसिंह महाराज यांना गादीवर बसवण्यात आले होते. त्यानंतर नामदेव शास्त्री यांची निवड करण्यात आली. नामदेव शास्त्री यांनी न्यायाचार्य या पदवीसाठी मुंबई आणि आळंदी शिक्षण घेतले आणि एम ए मध्ये पदवी प्राप्त केली. पंधरा वर्षापासून ते भगवानगडाच्या गादीवरती असून सर्वच पक्षातील मोठ्या नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध आहेत. पंकजा मुंडे आणि नामदेव शास्त्री वाद. दोन हजार सोळा साली पंकजा मुंडे आणि नामदेव शास्त्री यांच्यात मोठा संघर्ष झाला होता. भगवानगडावरून राजकीय भाषण करू नये असे सांगत त्यांनी पंकजा मुंडेंच्या मेळाव्याला विरोध केला होता. परिणामी पंकजा मुंडेंना भगवानगडाच्या पायथ्याशी दसरा मेळावा घ्यावा लागला. दोन हजार सतरा पासून त्यांनी beed सावरगावात मेळावा घेण्यास सुरुवात केली आणि त्याला भगवान भक्तिगड असे नाव दिले. नामदेव शास्त्री आणि परदेश दौरे. नामदेव शास्त्री यांचा ज्ञानेश्वरवरती दांडगा अभ्यास आहे, त्यामुळे ते देश विदेशात प्रवचने घेत असतात. त्यांचे अनेक विदेश दौऱ्यांचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. हे फोटो त्यांनी स्वतः त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले होते. या फोटोंमध्ये त्यांच्या महागड्या कपड्यांबाबत, गॉगल आणि जॅकेटबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. विदेश दौरे आणि महागडे कपडे खरेदी करण्यासाठी पैसा कुठून आला असा सवाल त्यांच्यावर केला जात आहे. नामदेव शास्त्री आणि संतोष देशमुख प्रकरण. तीस जानेवारीला मंत्री धनंजय मुंडे यांनी भगवानगडावर महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत शास्त्री म्हणाले, धनंजय मुंडे हे खंडणी घेणारे किंवा गुन्हेगार नाहीत, त्यांची पार्श्वभूमी तशी नाही. भगवानगड धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे. त्यानंतर सोशल मीडियावर त्यांच्यावरती चांगलाच टीकेचा भडीमार झाला. यावर प्रतिक्रिया देताना जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केले, भगवानगडासारख्या पवित्र स्थळी अशा गुन्हेगारी वृत्तीचे समर्थन होणे अत्यंत घातक आहे. कधीकाळी आपण भगवानगड राजकारण मुक्त ठेवण्यासाठी शपथ घेतली होती, मग आता धनंजय मुंडे आणि त्यांच्या समर्थकांची पाठराखण का?
या वादात आणखी एक वळण आले, जेव्हा दोन फेब्रुवारीला संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. यावेळी शास्त्रींनी भगवानगड तुमच्या पाठीशी आहे अशी ग्वाही त्यांना दिली होती. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी देखील यावर तीव्र नापसंती व्यक्त केली. भगवानगड हे पवित्र तीर्थस्थान आहे आणि त्याचा वापर राजकीय वक्तव्यांसाठी करू नये असे त्यांनी सांगितले. तसेच मुंडेंवरील आरोपांशी संबंधित कागदपत्रे घेऊन त्या लवकरच नामदेव शास्त्री यांची भेट घेणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. त्यांनी असाही आरोप केला की खरे मुंडे हे मंदिराला भेट देणाऱ्या मुंडेंपेक्षा वेगळे आहेत. नामदेव शास्त्रींची बदलती भूमिका. नामदेव शास्त्री यांच्या धनंजय मुंडे समर्थक वक्तव्यावर वाद वाढल्यानंतर त्यांनी भूमिका स्पष्ट केली. मी धनंजय मुंडेची मानसिकता समजून घेतली आणि त्यांना आधार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दोषींना फाशी व्हावी यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. मी कधीही हत्येला पाठिंबा दिलेला नाही. मी वारकरी आहे. आम्ही माणूस मारणाऱ्यांना पाठिंबा देत नाही असे त्यांनी स्पष्ट केले. नामदेव शास्त्री आणि भगवानगड यांच्याशी संबंधित हा वाद दिवसेंदिवस वाढत चालला आहे. आधी राजकारणापासून दूर ठेवण्याची भूमिका घेतलेल्या शास्त्रींनी धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ बोलल्याने टीकेची झोड उठली आहे. त्यांचे परदेश दौरे, महागडे कपडे आणि बदलती भूमिका यामुळे अनेक शंका उपस्थित केल्या जात आहे. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय परिणाम होतो याकडे सर्वांचे लक्ष आहे. तुम्हाला काय वाटते? महंत लोकांनी अशी राजकीय बाजू मांडणे योग्य आहे का? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.